Morning everyone, welcome back to new vlog. तर आज सकाळ आमचं सगळं आवरलेलं आहे आणि नाश्ता वगैरे पण झालेला आहे. विहानचा पण नाश्ता झाला आहे आणि विहान इथे खाली TV बघत बसला आहे. खूपच त्याला TVची सवय लागली. आणि आम्ही आज थोडं गडबडीमध्ये चाललेलो आहोत Dmartला जाण्यासाठी, कारण की घरात थोडाफार किराणा वगैरे संपला आहे आणि विकेंडला तुम्हाला तर माहिती आहे खूप Dmartला गर्दी असते. मग म्हटलं आज वीकडेमध्ये जाऊन येऊ लवकर. मग आता वाजले सकाळचे 10:30 काहीतरी, तर म्हटलं एक तास दीड तासात होईल Dmartचं. मग आम्ही आता निघालो. Where are you going? Bye bye. Bye bye. Excited? Wait Chikuli.
काय झालं? चल.
ये चिकू कुठे चालला आपण? हा आले की? आणि इथं आम्ही Dmartला पोहोचलो, पण मी व्हिडिओ इथे थोडाफार बाहेरचा रेकॉर्ड करत होते. मी इथं आपल्या ज्या बॅग आणल्या होत्या Dmartच्या त्या पॅक करून घेत होते, म्हणजे सामान घेऊन रिटर्न जाताना ज्या पिशव्या लागणार होत्या त्या मी घरूनच आणल्या होत्या, कारण घरी खूप सगळ्या Dmartच्या ऑलरेडी पिशव्या पडलेल्या होत्या. मग मी तेच घेऊन आले आणि इथून मी थोडाफार व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि तिथं जशी मी एंट्री करायला आली तसं त्यांनी सांगितलं की आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही आहे. मग काय, मग मी कॅमेरा बंद करून टाकला. मग आम्ही आतमध्ये, मी तुम्हाला दाखवणार होते की इथं Dmart केवढं आहे वगैरे, आम्ही काय काय घेतलं, पण काही ते काय पॉसिबल झालंच नाही. मग काय घरी आलो आणि मग स्वयंपाक वगैरे झाला, दुपारचं जेवण झालं, मग विहानला झोपवलं आणि तो उठला. तर म्हटलं चला Dmartचं तसं आणलेलं सामान आहे ते आपलं मांडून द्यावं जिथल्या तिथं, कारण की घरामध्ये खूपच बाजार दिसतो आणि परत साफसफाई करायला पण खूप त्रास होतो. आणि दुसरं म्हणजे विहान सगळं येऊन काढून टाकतो, म्हणून मग मी इथं आपलं आवरावं म्हटलं. मी येऊन बसले की विहान लगेच माझ्याजवळ येऊन बसला आणि त्याला पहिली गोष्ट तर त्याला सारखा फोन हवा होता, पण फोन तर काही मी त्याला दिला नाही. मी परत अपोजिट साईडला म्हणजे दुसऱ्या साईडला कॅमेरा वगैरे ठेवला आणि मग रेकॉर्ड करायला लागले. पण विहानचं काही वेगळंच चालू होतं, त्याचं लक्ष सामानापेक्षा जास्त कॅमेरामध्येच होतं. पण पुन्हा मी कॅमेरा सेट केला आणि विहानला काहीतरी खेळायला दिलं. म्हटलं विहान आता खेळत बसेल त्याच्यासोबत. मग असं करत करत आम्ही थोडासा टाईमपास केला आणि बाकीचं सामान वगैरे असं मांडून ठेवलं. मग
चिकूला बेबी लोशन, चिकूला बेबी लोशन आणलं मम्मानी. तुझे तुझे घेऊन जातो तू.
तुझे तुझे घेऊन चालला. हा, इथं माती कोणी पाडली? हे कोणी असं केलं गंदापणा? कोणी काढून फेकला? हा.
आणि काय विहानं सगळं घर अस्ताव्यस्त केलं होतं.
काय करतो बेबी?
एक एक भांडं घेऊन जाऊन बाहेर टाकत होता तो.
बाबू, क्या कर रे?
त्याला खूपच सवय आहे सगळ्या रूममधली भांडी एका ठिकाणी गोळा करायची आणि परत सगळीकडे फेकून द्यायची.
नाही सांगत.
मग हेच आमचं चालू होतं.
बोल ना, कसं बोलतो आई?
त्याला बघत बघत मी पण स्वयंपाक वगैरे केला, कारण की 6-7 वाजले होते, चालू केला होता स्वयंपाक करायला.
गुड बॉय से आई.
आणि आज काय आम्ही खाली गेलो नव्हतो, कारण की पाऊस पडला होता आणि पाणी वगैरे साठलं होतं, म्हणलं नको.
त्याच्यानंतर मस्त असा मसाल्याचा डबा मी भरून ठेवलाय. 2-3 दिवस झाले खूपच घाण झाला होता, मग सगळं काम केलं, स्वच्छ घासला आणि मस्त असं भरून ठेवलाय. आणि इथे चालू आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. सगळा कट्ट्यावरती माझा पसारा पडलाय, कारण की हा विहान मला काहीच करू देत नाहीये. चिकू, चल बाहेर ये. नको बाबू नको. झाली गाडी नीट? गाडी नीट झाली? झाली का? झाली. कुठून आणला तू मारतूल? तू कोणी दिला तुला? चीकू.
हे असं होता आजचा आमचा दिवस. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.